वादळी वाऱ्यात घरांचे व झाडांच्या नुकसानीसंदर्भात पंचनामा झाला किंवा कसे याची विचारणा केली असता तलाठ्याने अक्षय कसबे याला जातीवाचक शिवीगाळ केली. हा प्रकार बुधवारी मोहोळ तालुक्यातील नरखेड येथील बुधवारी सकाळी 11 वाजता घडली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये तलाठी चंद्रकांत मोटे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, मोहोळ तालुक्यातील नरखेड भीमनगर येथील रहिवासी अक्षय जलिंदर कसबे बुधवार सकाळी नरखेड येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ मनोज मोटे व निलेश राऊत यांच्यासमवेत थांबला होता. त्यावेळी तेथे आलेल्या तलाठी चंद्रकांत मारुती मोटे यांना त्यांचा मित्र मनोज मोटे यांच्या शेतात वादळ वाऱ्यात झालेल्या नुकसानीचा पंचनामा झाला की अशी विचारणा अक्षय कसबे यांना केली. त्यावेळी तलाठी चंद्रकांत मोटे यांनी कसबे यांच्या जातीवर जाऊन मला रस्त्यात अडवून पंचनाम्याची माहिती विचारायला तू काय जहागीरदार आहेस का? तुमची जात मागून खाणारी, माझ्यावर रुबाब करतोस काय अशी म्हणून हाताने चापट मारून तुला काय करायचे आहे ते कर असे म्हटले. या प्रकरणी अक्षय कसबे यांचा जात वर्ग ज्ञात असताना तलाठी चंद्रकांत मोटे यांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार मोहोळ पोलिसांनी तलाठी चंद्रकांत मोटे यांच्याविरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल केला आहे. सोलापूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर या गुन्ह्याची अधिक तपास करीत आहेत.